ज्याप्रमाणे उद्धव साहेब ठाकरेंनी स्टेटमेंट दिलं आहे की महाराष्ट्रात राजकारणामध्ये मी राहीन किंवा देवेंद्र फडणवीस राहणार, कशा बघता? काय हे व्यक्तिगत द्वेषपूर्ण स्टेटमेंट म्हणू शकतो आपण याला?
निश्चितपणे असं म्हणता येतं, उद्धवजी ठाकरे यांना निश्चितपणे भाषण करण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, प्रचार करण्याचा अधिकार आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्याचा अधिकार आहे. परंतु एक तर मी राहीन नाहीतर तू राहशील अशा पद्धतीची अरेरावीची भाषा ही व्यक्तिगत दुश्मनी ज्या वेळेला असते त्यावेळेला अशा पद्धतीची भाषा बोलली जाते. आपण ऐन वेळेला देवेंद्र फडणवीस यांना दगा दिला आणि युती तोडून आपण महाविकास आघाडीसोबत आलात, त्याचा देवेंद्र फडणवीस यांना कदाचित राग आला असेल, परंतु राजकारणामध्ये अशा पद्धतीनं कोणाला तरी ऐनवेळेला फसवल्यानंतर हे अशा पद्धतीचे परिणाम भोगावे लागतात. आपल्याला मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं, आपला पक्ष फुटला, हे सगळं झालं, त्याचा राग जो आहे तो आपण व्यक्तिगत पातळीवर आपण काढताय, हे काही योग्य नाही. आपलं प्रयोजन जे आहे, आपल्या पक्षाचं प्रयोजन, आपल्या नेतृत्वाचं प्रयोजन हे महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या भविष्यासाठी असलं पाहिजे. आपलं संपूर्ण शिवसेनेचं संघटन एकट्या देवेंद्र फडणवीस या व्यक्तिगत पातळीवर त्यांच्या व्यक्ती केंद्रित स्वरूपाचं जर असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेला देखील तुमच्या संदर्भानं विचार करावा लागेल. आपल्या शिवसेना पक्षाचा विचार काय, आपल्या शिवसेना पक्षाचा आचार काय? बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राच्या राजकारणाच्या बाहेर काढण्याच्या करता शिवसेनेची स्थापना केली होती का? हा प्रश्न एकदा स्वतःला विचारा. शेवटी राजकारणामध्ये जो काम करतो तो टिकतो, जो लोकांसाठी झटतो, लोकांना वेळ देतो, जो लोकांच्यात राहतो, जो लोकांच्या उपयोगाला पडतो, जो लोकांच्या हिताच्या भल्याच्या गोष्टी करतो आणि त्यांच्या भल्याच्या आणि हिताच्या बाबींकरता सातत्यानं स्वतःला वाहून घेतो, वेळ देतो, परिश्रम घेतो, तो राजकारणात टिकतो. अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे असतील, हे सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत लोकांनी घेरलेले असतात. का घेरलेले असतात? का यांच्या भोवती लोक असतात? तुमच्याकडे तुमच्या भोवती कार्यकर्ते, तुम्ही काम काय करता? तुमच्या अपॉइंटमेंट तुमच्या आमदारांना मिळायला 6-6 महिने लागतात, तुमच्या खासदारांना तुम्ही 6-6 महिने भेटत नाही, तुमच्या मंत्र्यांना तुम्ही 3-3 4-4 महिने भेटत नव्हते. का फुटली तुमची सेना? त्याचं कारण काय? आपण कोरोनाच्या काळामध्ये घरात बसून फक्त फेसबुक लाईव्ह करत होतात. एक सर्वसामान्य माणसांना तुम्ही जे फेसबुकच्या माध्यमातून माहिती देत होतात ते एखादा प्रशासकीय अधिकारी पण देऊ शकला असता, पण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही देत होता, ते अपील होत होतं लोकांना. तुम्हाला असं वाटायला लागलं की मी फार चांगलं काम करतोय. ॲक्च्युली तसं नसतं. आपल्याला आमदारांना भेटावं लागतं. आमदार हे 3-3 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतात. आपण मंत्र्यांना भेटावं लागतं, आपल्याला बैठका घ्याव्या लागतात, प्रश्न सोडवावे लागतात.
यामध्ये कुठेही कधी आपण वेळ दिला नाही. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर फेकले गेलात तर तुम्हीच फेकले जाल. ही काम करणारी माणसं आहेत. यावर आदरणीय शरदचंद्र पवार सुद्धा हे सुद्धा या वयात सुद्धा सकाळी 7 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत काम करतात, म्हणून एवढ्या वर्षापर्यंत ते या राजकारणामध्ये टिकून आहेत. त्यामुळे राजकारणात टिकून राहण्याच्या करता सातत्यानं लोकांची कामं करावी लागतात, लोकांमध्ये राहावं लागतं, हेच त्याचं सूत्र आहे. आणि ते सूत्र जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी अंगीकारलेलं आहे. त्यामुळे ते बाहेर पडण्याची शक्यता अजिबात नाही. कदाचित तुम्हालाच बाहेर पडावं लागेल.
Thank you sir.